नमस्कार, मी स्वानंदी टिकेकर आणि तुम्ही आत्ता इथे सुंदर मी होणार या नाटकाच्या सेटवरती आलेला आहात. तुमचं मनपूर्वक स्वागत.
नाटकाबद्दल काय विशेष, कारण की हे तीस वर्षानंतर नाटक पुन्हा नव्याने दि- येणार आहे.
अ, सुंदर मी होणार अ, हे नाटक अम, पुलंनी लिहिलेलं नाटक आहे. सुनीताबाईंनी ह्यात दिदीराज यांची भूमिका केली होती. अम, आणि अ, इतक्या मोठ्या माणसाचे शब्द अ, आपल्या कानावर पडतानाच आपल्याला असं वाटतं की अ, हा विषय, हे लिखाण इतकं विलक्षण आहे की इतक्या वर्षांपूर्वी लिहून ठेवलेली गोष्ट सुद्धा आज करावीशी वाटते आणि ती रेलेव्हंट वाटते. ह्याच्यावरूनच कळतं की ती व्यक्ती किती विजनरी आहे. आणि अम, मला असं वाटतं माझं भाग्य आहे की या नाटकाचा मी एक भाग आहे. अ, एक योगायोग जुळून आलाय. इतके सुंदर कलाकार, अ, इतके सुंदर दिग्दर्शक अ, पु ल देशपांडे आणि इतकी मोठी लेगसी असलेलं हे नाटक अ, आज पुन्हा रंगभूमीवर वर येतंय. त्यामुळे माझी तुम्हाला रि- विनंती आहे, तुम्ही जरूर या आणि सुंदर मी होणार हे नाटक बघा. एक परिपूर्ण कलाकृती आहे. अ, गाणं, अभिनय, उत्तम लिखाण ह्या सगळ्याचं अ, एकत्रीकरण होऊन हे नाटक तुमच्या पुढे येणार आहे. त्यामुळे जरूर या, जरूर पहा.
कारण हे जे नाटक आहे तीस वर्षापूर्वीचा एक वेगळा प्रकार दिसत होता, म्हणजे वेगळा प्रकार दिसत होता. पण आता हे टेक्नॉलॉजी, आता नवीन नवीन प्रकार आलेले आहेत, तर हे टेक्नॉलॉजी काय, पण नाटकामध्ये काय फरक असणार का, का ते सेम टू सेमच आहे, म्हणजे वेगळ्या त्याच पद्धतीने चालणार आहे नाटक?
अ, नाटकाचा जो काळ आहे तो काळ तेव्हाचाच काळ आहे. त्या काळाशी आपण काहीच अम, अ, बदलू शकत नाही, कारण पुलंनी त्या काळानुसार लिहिलेलं ते नाटक आहे. अम, त्यामुळे आम्हाला उलट ॲज ॲक्टर्स आजच्या काळातनं बाहेर पडून तेव्हाच करायला इतकी मजा येते की अम, जेव्हा लोक एकमेकांना पत्र पाठवत होते तेव्हा आम्हाला माहितीच नाही पत्र पाठवणं म्हणजे काय, आम्ही तर ईमेलच पाठवायचो. त्यामुळे त्या जगात प्रवेश करताना खरंच असं वाटतं की आजचा काळ सोडून आम्ही रिवाइंड होऊन मागे गेलोय.
कारण की लँग्वेजमध्ये फरक पडणार ना, त्यावेळी जुनी जुनी लँग्वेज त्यावेळी, तर मग आता ते कसं काय तुम्ही काय केलं म्हणजे त्यांचे?
काय, लँग्वेज तर त्यांनीच लिहिलेली आहे ना, त्यांचीच लँग्वेज आहे.
अच्छा,
त्यामुळे त्यांनी जे लिहिले ते शब्द आम्ही बोलतो. फक्त इतकी सुंदर भाषा आहे की ती बोलताना आम्हाला पण मजा येते.
बरोबर आहे. हा, एकंदरीत बाप्पा जोशी हे आहेत एक त्यांना एक सिनियर ॲक्टर आणि एक चांगले त्यांचे अनुभवी आहेत, तर तुम्ही त्यांचा काय सांगणार त्यांच्याबद्दल, कारण की एवढ्या
बाप्पानी इतकं कॉन्ट्रीब्यूट केलंय सगळ्यांच्याच पात्रांना, इतका अनुभव आहे त्यांच्याकडे. आणि सग म्हणजे मला वाटतं आस्ताद, अ, अमोलदादा, अ, अभिजितदादा हे तिघंही माझ्यापेक्षा खूप सिनियर आहेत. पण ह्या सगळ्यांनीही इतका सपोर्ट केला आम्हाला. छोट्या छोट्या गोष्टींचे सल्ले असतील किंवा बाप्पासुद्धा फॉर that matter, मला आठवतं की काहीतरी झालं आणि मी म्हटलं, अरे बाप्पा, हे वाक्य मी असं घेऊन बघू का, त्यांनी तुझा हा पॉज थोडा चेंज होईल, तर आपण तसं करूया का? तर बाप्पा म्हणाला, हो हो करूया ना, काही हरकत नाही.
आणि बाप्पाचा स्वभाव असा आहे की हे वाईट होतंय तर हे वाईट होतंय, हे चांगलं होतंय तर ते चांगलं होतंय. सगळ्याचं कौतुक पण करणार आणि वाईटही बोलणार. त्यामुळे अ, त्याच्यावर विश्वास ठेवू शकतो आपण. तो जर तो म्हणाला की आज चांगलं झालं म्हणजे ते खरंच चांगलं झालेलं आहे. अ, खूप मजा आली काम करायला सगळ्यांबरोबर.
आणि एकंदरीत इतर पण ॲक्टर आपले ॲक् अभिनेते आहेत, अ, असतात काय, त्यांचा अनुभव काय सांगणार तुम्ही या नाटकाबद्दल?
अम, आस्ताद आणि मी एका सिंगिंग रियालिटी शोमध्ये एकत्र काम केलं होतं, तेव्हापासून मी त्याला ओळखते. खरं मी त्याला कॉलेजच्या वेळेपासून ओळखते, पण अम, तो सुद्धा अ, सगळ्यांची कामाप्रती जी निष्ठा आहे ती फार मोठी आहे, फार वेगळी आहे. सगळे इतके फोकस होऊन काम करतात, त्यांनी तुम्हाला इन्स्पायरच व्हायला होतं. अ, धमाल मस्ती तर आम्ही केलीच काम करता करता, नो डाऊट अबाउट that.
या नाटकाचे कॅप्टन ऑफ शिप देशपांडे साहेब, तर त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
अरे ते तर आमचा किंग माणूस आहे, अ, राजा माणूस आहे तो. अ, खूप अ, जाण आहे त्यांना अ, की कुठल्या पद्धतीचं नाटक कशा पद्धतीने प्रेझेंट व्हायला हवं, कुठलं इमोशन कसं बाहेर येणार आहे, ही ॲब्सल्युटली नोज it. आणि त्या ॲट the same time ते आम्हाला फ्रीडम देतात की तुम्हाला हवं ते करा, पण बरोबर त्यांना जे हवंय ते जर ते तिकडे नसेल तर ते असं आपल्याकडनं काढून घेतात, असं मोल्ड करतात की स्ट्रगल नाही वाटत अजिबात काम करताना. आणि अम, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण चॅलेंजिंग स्क्रिप्ट आहे. त्यात त्यांनी आम्हाला इतका फ्रीडम देऊन अम, इतकं इतकं छान डिरेक्शन केलं. I am very happy.
सेटवर असला कुठला एक क्षण आहे की तुम्ही जो रिटेक रिटेक झालाय तो पूर्ण होतच नाहीये असा कुठला? कारण की जुन्या काळात जे नाटक आणि ह्या काळात ती सेम टू सेम तिथे पडायला पाहिजे, तसं ते झपायला पाहिजे काम, तसं कुठला एक शॉट आहे की हा बा ही बरोबर येत नाहीये?
नाही, असं नाही म्हणू शकत मी, पण अ, मला असं वाटतं मी आजची मुलगी आहे, अम, आजच्या काळातली मुलगी आहे. त्यामुळे तेव्हाच्या काळातल्या मुलींचे जे विचार आहेत ते कसे असतील, त्यांची बॉडी लँग्वेज कशी असेल, ह्याचा अ, मला विचार करावा लागला. कारण मी मुंबईत राहणारी आजची मुलगी असल्यामुळे अ, संघर्ष करून, अम, बंड पुकारून, रिबेल करून एखादी गोष्ट मिळवावी लागेल ह्याचा मला फार अनुभव नाही आहे. तसं मला हवं तसं परमेश्वराच्या कृपेने मिळतच आलेलं आहे.
बरोबर.
पण आजकालच्या काळात सुद्धा अशा अनेक महिला आहेत ज्यांना त्यांना जे हवंय ते मिळवण्यासाठी हा त्यांच्या व्यवस्थेतून, त्यांच्या एक्झिस्टिंग सगळ्या आजूबाजूच्या वातावरणातून बंड पुकारून स्वतःचा हक्क गाजवूनच एखादी गोष्ट मिळवावी लागते. ते म्हणजे काय हे मला कळलं.
जेव्हा हे नाटक तुमच्यापर्यंत आलं, पु ल देशपांडेंचं एवढं तीस वर्ष, तर तेव्हा तुमचं काय एकदम इन्स्पायर झालं की बाबा कसं काय?
इन्स्पायर वगैरे काही नाही. मी ऐकलं की सुंदर मी होणार, तुम्ही नाटक करणार का? मी म्हणाले हो. एवढंच झालं.
अरे वा. तर आता आपल्याला वेळ तर थोडा कमीच आहे, तर जाता जाता आपल्या या नाटक प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार?
मी एवढंच सांगेन की अम, जरूर या आमच्या या आनंदात आणि पुलंसाठी आमचं जे प्रेम आहे, जे आम्ही या नाटकाद्वारे त्यांना अर्पण करतो, अ, त्या प्रेमात तुम्हीही सहभागी व्हा आणि नक्की पहा सुंदर मी होणार.